राम राम मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आलो आहे मी शेतामध्ये, म्हणलं जाऊन यावं एकदा फेरफटका मारावा. आणि <clears throat> दोन तीन दिवस झाला आलो नव्हतो. तर एका शेतामध्ये आलो, जरा सोयाबीन बी जरा पानं पिवळे पडायलेत आता. म्हणलं सोयाबीन बी <clears throat> कसं काय पिवळं वगैरे, म्हणजे पिवळं म्हणजे गळती होईल आता त्याची. तर का मी आलो इथं, काल आलतो इथं शेतामध्ये फुलं तोडायला आलतो, परवा दिवशी आलतो. तर म्हणलं आता थोडं उघडलंय, पाऊस बी नाही. रात्री आला होता थोडा. आणि फुलं पण बघावे म्हणलं किती आलीत काय, उद्या अजून तोडायचे ते. तर बघा तुम्ही बघू शकता फुलं किती राहिली ती. बघा तोडलेत लय आले ते फुलं, विकले नेऊन. आता उद्या अजून मागणी आहे फुलाला, लक्ष्मीचा सण आहे ना उद्या. तर येऊ का इकडे सोयाबीन आहे, पिवळं पडायलेत पाण्या बघा. पंधरा ते वीस दिवसात पूर्ण पाला जाईल वाटायला गळून सगळा. मग पुन्हा आहे शेतामध्ये सोयाबीन काढायचं चालू, कारण पुन्हा टोटल कामं चालूच होते पुन्हा शेतातले, काढणं, गोळा करणं, पुन्हा रान नीट करणे, पुन्हा झालं तर पुन्हा रबीच्या पेरणीला रानं नीट करून टाकणे. तर फुलं आलेत बरे अजून. तर आता तुम्ही पहिल्या बी ब्लॉगमध्ये बघितले असेल वांग्याची झाडं आता मोठे झाले तेव्हा. आता मोठे म्हणजे आता वांगे कुठं कुठं लागाय चालू होईल. बघा चांगले मोठाले झालेत वांगे. तर मग ह्या पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतो. वांगे चांगले मोठाले झाले झाडं, आता चालू झाले आता वांगे यायला सुरुवात झाली. आता आज काही तोडलेत वाटते थोडे, काय फुलं येईल. तर याला अजून फवारणी केली नाही, याचं जरा शेंडकाच हे व्हायला गळून पडायला. काही औषध असलं तर सांगा जरा.
असं बाई शेंडा असं खाली पडतंय. ठीक आहे, काय ह्याच्यामध्ये दिसत बी नाही काय, पण मान टाकतंय लगेच खाली. तर चला आपण काय करू आता, सोयाबीनच्या शेंगा पूर्ण का पकल्यात आता. चांगल्या निंबर झाल्यात आता. ही पानं बी गळती चालू झाली आता. आता शेंगा बघा किती आल्या त्याला. हे तर मुग होता, त्याचा ब्लॉग बनवला होता ना मुगाचा तोडायलेला. तरी काय पिवळे पडालेत पानं. खाली पडलेल्या झाडाला जरा कमीच आहे लागन. तर का बराच पाला बसाय बसलाय आता, थोडा राहिला आता वरून शेंडके. पंधरा ते वीस दिवसात पूर्ण पाला बसतोय आता. काय काय बराच बसलाय आता, इकडून राहिलाय खाली राहिला आता. ही खाली आपण इकडं वडा आहे आमचा, खाली नदी आहे. बघू आपण पाणी आहे का तिथं चालू, कारण वरून तरी यायला लागले पाणी. मागायला दोन तीन दिवसाखाली चांगला झाला होता पाऊस. बघू आता पाणी आहे का वड्याला ते. ही इथं एक विहीर आहे माझी जुनी, ही एक इथं एक दोन विहीर आहेत हा. ही समोर दिसते का झाड, इथं एक विहीर आहे, ती जुनी आहे एकदम कवाची, ती आपल्या काय आजोबानं पाहिलेली. इथं एक आहे, पण बोरचंच पाणी असल्यामुळं त्या विहिरीला काय बघत नाही आम्ही. तर हे असा वडा आहे, त्या वड्याची खोलीकरण झालेलं आहे. आता थोडं इथं अडचण आहे. हे काय बराच पाला बसलाय चांगला, पिवळा झाला. आणि आठ ते दहा दिवसात येत आहे म्हणायचं थोडक्यात, पाला सगळा बसतो.
जनावर आलती काही कोणाशी तर हो का पाणी आले चांगलं. खोलीकरण झाल्यामुळं पाणी टिकून आहे, कारण टप्पे केलेले आहेत. पाणी आलं की त्या टप्प्यात थांबतंय, पुन्हा ते टप्पा भरला पुढं जाते. सध्या वरून पाणी चालू असल्यामुळं काय शेवाळ आल्यासारखं झालं आहे. आता यंदा दोन वर्षापेक्षा यंदा थोडा जास्त आहे पावसाळा, त्याच्यामुळं काय आता ऊस वगैरे लावून होते. आणि पाऊस पडला म्हणजे शेतकरी बी चांगला आहे, शेतकरी सुखी होतो थोडा. पाऊस नसल्यावर काय करणार आहे शेतामध्ये. तर काही खालून असं दिसतंय, तू तुरीचा पटा आहे इकडून. तर मित्रांनो कसं काय आहे वातावरण, बरं आहे काही? मित्रांनो हे काही एकदम वड्याला चिंच आहे मोठी, आणि चिंच एकदम जुनी आहे, ते मला बी कळत नाही. जुनं जुनं जेवढं आहे तेवढंच राहिलेलं आहे. गवत नाही थोडं बांधायला. गरजायला लागले, हवा सुटली, पाऊस येतं काय. तर मित्रांनो हा छोटासा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय किसान.